Hi everyone, welcome back to my channel Queen Homemakerमध्ये तुमच्या सगळ्यांचं Mi Sharvari खूप मनापासून स्वागत करते. आज एकदम घरातल्या ड्रेसवरती म्हणजे माझ्या मिनी गाऊनवरतीच मी आहे. माझं सकाळी लवकरच आज आंघोळ वगैरे पण झाली, सगळं माझं आवरलेलं आहे. थोडंसं आता राहिलं ते हळद कुंकू पण तुम्हाला दिसत असेल, पण माझं स्वतःचं मी आज काही आवरलं नव्हतं, कारण की थोडंसं ना मला असं वाटत होतं की स्किनला थोडंसं निवांतपणा पाहिजे, म्हणून फक्त मी गुलाबजल आणि मॉइश्चरायझर लावलं होतं, बाकी काही लावलेलं नव्हतं. सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. आणि ॲज युजल आज परत मी सध्या जे तुम्ही माझ्या व्लॉगिंगमध्ये बघताय की रोज काही ना काहीतरी कामांना आम्ही बाहेर जातो आहोत, तर तेच आहे. आता पण बाहेरच पडायचं आहे. ऑलमोस्ट दुपार झालेली आहे, जेवण झालेलं आहे. वेणू इकडे येणार होती, काल रात्री आजीकडे थांबली ती, आम्ही आल्यानंतर इथे येणार होती ती, पण आता असं झालं आहे की बाहेर आमच्या लेनमध्ये परवा माझ्या आईच्या साईडच्या लेनमध्ये सगळी झाडं कट करायला लोकं आले होते आणि आज आमच्या इथे आलेले आहेत. सो ते मोठं असं त्यांचं ते मशीन आणि तो ट्रक असतो, त्याच्यामुळे मी तिला म्हणलं की तू येऊ नको, थांब जरा म्हणून थोडा वेळ, ते झालं की मी तुला सांगते मग तू ये. कारण तिला ना ते एक असतं की बाहेर पडताना काय घातलं आहे, कसं घातलं आहे, ते एक आईकडून म्हणजे माझ्याकडून एक असं रेकमेंडेशन हवं असतं. आणि थोडंसं मग माझ्याकडची कानातली वगैरे ती कधी कधी घेते आणि घालते आणि हे, त्याच्यामुळे मी एकदम असा रॉ एकदम म्हणू शकता. आणि माझे जे रॉच असतात, तुम्ही जर बघितले असतील तर सगळे व्लॉग्स हे माझे रिअल लाईफ रॉ असे व्लॉगिंग असतं माझं. तर आणि असतं ना म्हणजे आपण सकाळी सकाळी खूप कामं असतील तर आंघोळ झाल्यावरती कधी कधी असं होतं की कंप्लीट रेडी आपण होत नाही, असं पटकन काहीतरी एक सुती मऊ मऊ घालून घेतो आणि फटाफट सगळी कामं कंप्लीट करण्याच्या मागे लागतो. तर आज तर बाहेर अजिबात म्हणजे जायला लेट करायचं नाही आणि यायला पण नाही लेट करायचं आहे, कारण की आता उद्या आहे दीप अमावस्या आणि उद्या पूजा वगैरे सगळं सगळं करायचं असल्यामुळे रात्री वेळेत झोपणं फार आवश्यक आहे. आजचा माझा व्लॉग आलेला आहे वेळेत टायमिंगमध्ये. संध्याकाळी तुम्हाला मिनी व्लॉग पण बघायला मिळणार आहे, तोही मी अपलोड करून ठेवलेला आहे. जसं की मी म्हणलं की कन्सिस्टन्सीने जायचे पुढे, त्यासाठी काय आत्ता जो व्लॉग आलेला आहे त्याच्यावरती मी तुम्हाला म्हणजे कालच्या व्लॉगमध्ये, हा जेव्हा तुम्ही बघणार आहात तेव्हा तो कालचा होणार आहे. फार गोंधळलेलं बोलते का मी? नाही, मला वाटतं मी बरोबर बोलते. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही माझ्या व्लॉगिंगबद्दलचं एक दोन प्रश्न विचारलेले आहेत, तर प्लीज तुमच्या सल्ल्याची, ॲडवाईसची मला गरज आहे, तर मला द्या प्लीज तुम्ही तिकडे तो सल्ला.
तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी आता आवरून घेते, कारण आई आणि वेणू कुठल्याही क्षणी येतील आणि मी आवरलेलं नसेल तर आई मला ओरडेल की तुला मी फोन करून दोन दोनदा सांगितलं होतं की आवरून रेडी राहा. तर पटापटा आवरून घेते. आज जायचं आहे आम्हाला गौरीच्या, म्हणजे गणपती गौरीमध्ये ज्या गौरी असतात, महालक्ष्मी गौराई, त्यांच्या साड्या आणायला आम्हाला आज जायचं आहे. तशा तर काल आम्ही बघून सिलेक्ट करून ठेवलेल्या आहेत, पण काल नंतर सामान पण खूप झालं आणि अजून काही एक दोन महत्त्वाची कामं होती त्याच्यामुळे. आणि रविवारी आईकडे आहे सत्यनारायणाची पूजा, त्याच्यामुळे त्याची सगळी फुलं बिलं ही सगळी तयारी म्हणजे बागेतली असतातच, तुळशी वगैरे पण मी भरपूर लावलेल्या आहेत, ते तर कटिंग करून बाबा घेतीलच, पण अजून हार वगैरे, केळीची पानं वगैरे असं खूप काही काही असतं ना, तर ते सगळं आजच आणून ठेवावं असं आमचा विचार चालला आहे, कारण उद्यापासून खूप मंडईमध्ये गर्दी होऊन जाईल. हे सगळं आमचं प्लॅनिंग आहे. कालच्या राहिलेल्या एक दोन गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. मला माझी पायातली पंचधातूची जोडवी आहे ती खूप जुनी झालेली आहेत, नवीन घ्यायची आहेत. त्याचा मला खूप फायदा होतो. त्याच्याबद्दलही तुम्हाला जर का माहिती हवी असेल की मी ती का घालते पंचधातूची जोडवी पायामध्ये, तर मला सांगा तुम्ही कमेंट्समध्ये, तर मी तुम्हाला नक्की त्याच्याबद्दल एका नेक्स्ट व्लॉगमध्ये वगैरे सांगेन की मी का घालते आणि त्याचा मला काय फायदा होतो. तर चला, भरपूर गप्पा मारलेल्या आहेत, जाते पटकन रेडी होते, मग रेडी झाल्यावरती आपण भेटूया बाहेर मार्केटमध्ये. घरून निघालो आणि डायरेक्ट पहिल्यांदा आलो शनिपार चौकात बाजीराव रोडला चितळे बंधू मिठाईवाले यांच्याकडे. आणि तिथे ना हे आता नवीन नवीन त्यांचे इतके छान प्रॉडक्ट्स आलेत आणि मला आवर्जून तुम्हाला का दाखवावेसे वाटले माहिती आहे का, एकतर मी फॅन आहेच आहे ऑफकोर्स पुणेकर म्हणून, आणि आता सगळे सण समारंभ सुरू होत आहेत आणि तेव्हा म्हणलं की चला तुम्हाला जर हे काही नवीन आलेले त्यांचे प्रॉडक्ट्स माहिती नसतील तर माझ्या व्लॉग्समधून तुम्हाला समजतील. आणि पुणेकर ऑफकोर्स त्यांचं व्लॉगिंग चॅनल असो नसो प्रमोट तर करतातच करतात आपल्या आवडीच्या ब्रँड्सना पुण्यातल्या. तर हा वन ऑफ the brand आहे चितळे, जो पुणेकरांना खूप आवडतो. त्याच्यामुळे हे मिलेट्सचं नवीन भरपूर काय काय त्यांच्याकडे आलेलं आहे. मी अजून स्वतः ट्राय नाही केलं आहे, पण मी नेक्स्ट टाईम नक्की घेणार आहे. पण पायनॅपल शिरा असेल किंवा कुठल्याही ह्याच्यातल्या बर्फ्या मी मगाशी दाखवल्या, पिस्ता, बदाम, मँगो, हे सगळं सगळं वेगवेगळ्या प्रकारचे पेढे, साटोऱ्या, हे सगळं नेहमी त्यांच्याकडचं ट्राय केलेलं आहे. इवन ते स्कूल पॅक मी आत्ता सुरुवातीला दाखवलं ना, ते पण परवा मागच्या आठवड्यात आलो होतो तेव्हा आम्ही घेतलेलं आहे आणि इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर चॉकलेट्सपेक्षा हे जास्त छान आहे, जरा असं थोडंसं ना मराठमोळा टच, महाराष्ट्रीयन टच असलेलं तुम्ही गिफ्ट नक्की देऊ शकता.
आणि ना लोकांचे डिमांड्स बदलल्या त्याप्रमाणे हे सगळे जे काही प्रॉडक्ट्स तुम्हाला मी आता दाखवते ना, हे सगळे त्यांनी असे बनवलेत ना की हे तुम्ही बाहेरच्या देशात पण तुमचे नातेवाईक असतील, मुलं असतील तर तुम्ही तिकडे नक्की पाठवू शकता, कारण की त्यांनी तसं पॅकेजिंग तसं केलेलं आहे. बघा, लाँग शेल्फ लाईफ प्रॉडक्ट्स त्यांनी म्हणलेलं आहे. पॅकेजिंग त्याचं इतकं छान आहे की ते टिकतं, म्हणजे तुम्हाला आधी पण आणून ठेवायचं असेल की नाही का पुढच्या आठवड्यात गर्दी होणार आहे आणि आपल्याकडे जो कार्यक्रम आहे तर त्याच्यासाठी आधीच आणून ठेवायचं असेल तर त्यासाठीही हे बेस्ट ऑप्शन्स आहेत. बऱ्याचदा असं होतं की जॉब आणि अनेक गोष्टींमुळे सगळं काही घरी करणं शक्य नसतं, मग बेसिक स्वयंपाक केला आणि गोडाचा पदार्थ आपण विकत आणला तर खूपशा घरांमध्ये आपण असं करतो बऱ्याचदा. आणि इथे माझ्या आईचं एक टिपिकल पुणेकर असं तिचं ते बोलणं चालू आहे त्यांच्याशी <laughs> जे मी रेकॉर्ड केलं की तिचं एक्सप्रेशन्स आणि बघा ना तिचे, म्हणजे की ते असं पाहिजे, एवढं पाहिजे, तसं पाहिजे. आणि एकदम म्हणजे तिचा जन्म मुंबईचा असला आणि सगळं शाळा कॉलेज मुंबई झालेलं असलं तरी आता लग्न झाल्यापासून गेले 40 वर्षात ती पूर्ण पुणेकर झाली. आणि हे आतमध्ये काचेवर मस्त आलं होतं, इतकं छान ना, त्याच्यावरचं बारीक नक्षीकाम पण खूप छान होतं, पण ते कॅप्चरच होत नव्हतं. इतकं सुंदर फुलपाखरू आतमध्ये येऊन बसलं होतं, त्याला कळतच नव्हतं बिचाऱ्याला बाहेर कसं जायचं. त्यानंतर अजून एक रेकमेंडेशन आहे, पुढे जिलब्या गणपती किंवा जिलब्या मारुतीच्या अलीकडेच तुम्हाला हे तुलसी नावाचं दुकान दिसणार आहे, जे खूप मस्त आहे. जर तुम्हाला ऑफलाईन किचनवेअर घ्यायचं असेल ना तर खूप सुंदर सुंदर गोष्टी तुम्हाला तिकडे किचनच्या अवेलेबल होतील. म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की काही जणांना प्रत्यक्ष बघून गोष्टी घ्यायच्या असतात, ऑनलाईन घ्यायचं नसतं. तर हे बघा, हे एक्झॅक्टली बाहेरून असं दिसतं. हे पूर्वी आत होतं, तुळशी बागेत होतं खूप पूर्वी, म्हणजे मी जेव्हा शाळा कॉलेजमध्ये होते. आता ते बरेच वर्ष झाले बाहेर आलेले. हे चंदेल स्लेट डेपो आहे. इथून माझी बालपणीची आठवण म्हणजे की बालपणापासून आम्ही इथूनच पाट्या घेतलेल्या आहेत शाळेसाठीच्या, इथेच मिळायच्या म्हणजे पाट्या <laughs> तर इथून घेतलेल्या आहेत. तर हा एरिया आहे कल्पना साडी सेंटरच्या समोर. तुम्हाला तुलसीमध्ये खूप छान प्रॉडक्ट्स मिळतील जर ऑफलाईन घ्यायचे असतील तर. हा तुळशीबागेतला गणपती बाप्पा जो फार गोड आहे आणि होतात इथे आपण ज्या इच्छा आपल्या मनातल्या त्याच्यापाशी बोलून जातो त्या पूर्ण होतात. खूप जणांचे अनुभव आहेत आणि खूप गोंडस आहे हा, म्हणजे बाप्पा गोंडसच असतो पण हा फारच गोड आहे. आणि जेव्हापासून राम मंदिर आहे तुळशीबागेत तेव्हापासून हा गणपती आहे. राम मंदिराला आता सध्या असं सगळं कव्हर केलेलं आहे पावसामुळे, त्यामुळे असं वरती कळसाला पण कव्हर केलेलं आहे. आणि हे सगळ्यांना लहानपणापासूनच्या आठवणी आहेत, त्याच्यामुळे इथे आल्याशिवाय जीव रमतच नाही. काय करणार आता. चला आता तुम्हाला भेटते मी नेक्स्ट डे. दीप अमावस्या आहे, दीपपूजन आपण करतो त्या दिवशीचं हे सगळं माझी पूजा, म्हणजे बऱ्यापैकी सगळी पूजा झाल्यानंतरच मग मी शूटला सुरुवात केलेली होती. कारण मला असं म्हणजे कधीतरी मी तुमच्यासोबत माझं पूजा रुटीन शेअर करीन, नाही असं नाही, पण ना ते कसं होतं, इकडून अँगल लावा, तिकडून हे करा, आपण उठा बसा, मग ते कॉन्सन्ट्रेशन जातं पूजेतलं असं मला वाटतं. त्याच्यामुळे ऑलमोस्ट सगळं सेट झाल्यानंतर मग आपण लास्ट एक आपलं नमस्कार आणि थोडंसं आरती वगैरे करतो, तेव्हाचच मी बऱ्याचदा शूट करणं प्रिफर करते. पण तुम्हाला जर माझं पूजा रुटीन बघायचं असेल तर मग मला सांगा, त्या दिवशी मग आपण सगळं छान असं शूट करेन मी आणि तुमच्यासोबत शेअर करेन. अशा प्रकारे सिम्पल आपलं छान छोटंसं गोंडस मी केलेलं आहे दीपपूजन. काही दिवे तुपाचे लावलेले आहेत, काही दिवे तेलाचे लावलेले आहेत. धूप आरती करून झालेली आहे. आणि ती परवा जी तुम्हाला रांगोळी दाखवली होती तर त्यातलीही मी माझ्याकडे ठेवलेली आहे, ती देवासमोर ठेवलेली आहे. आज चाफा वगैरे छान सगळा घमघमाट आहे फुलांच्या सुगंधाचा छानपैकी. आणि आता वेळ झालेली आहे कथा वाचनाची. आता श्रावण सुरू झालेला आहे, तर श्रावणाच्या रोजच्या कथा संध्याकाळी वाचायचं म्हणजे पिढ्यानपिढ्या आपल्याकडे सगळ्यांकडे, तुमच्याकडेही वाचल्या जात असतील आणि तुम्ही कधी हे केलं नसेल तर नक्की करा. छान असतात कथा अशा, अगदी त्याच्यातून काही ना काहीतरी मॉरल्स आपल्याला शिकायला मिळतात, मुलांना शिकायला मिळतात. आणि त्यानिमित्ताने आपण पुन्हा देवासमोर थोडा वेळ बसतो. त्याच्यानंतर आरती केली, आज आता छोटीशीच केली, गणपतीची केली आणि दिव्यांची केली आरती, कारण की बाहेर पडायचं होतं परत. जसं मी तुम्हाला म्हणलं ना, खूप गोष्टी सुरू आहेत, बऱ्याच गोष्टींना मला सध्या आईला माझ्या मदत करायची आहे आणि नंतर थोडी मला तिची मदत लागणार आहे, असं बरंच काय काय आहे. हळूहळू काही गोष्टी त्याच्यातल्या रिव्हील करेन मी तुम्हाला. आजचा हा नैवेद्य जो मी तुम्हाला <laughs> असंच व्हर्च्युअली देऊ शकते. आणि त्यानंतर आज दीपपूजनाच्या दिवशी आपण मुलांनाही औक्षण करतो, त्याच्यामुळे आई पण आली होती, बाहेर पडायचं होतं तर मग आईनी वेणूला औक्षण केलं, मग मी देखील वेणूला औक्षण केलं. आणि आता ती आम्हाला तर सगळ्यांना म्हणजे जीवतीचं औक्षण उद्या शुक्रवार आहे तर तेव्हा ती करेलच. आजचं हे जरा औक्षण थोडंसं घाईघाईतच झालं, पण ठीक आहे, आता उद्या जीवतीचं औक्षण आहेच आहे शुक्रवारचं, तर ते मी जरा शांत निवांत करीन, कारण की 8 सव्वा 8 झाले होते आणि आई आली होती, म्हणजे आईला जायचं होतं PNGमध्ये, कारण की गुरुपुष्यामृत योग होता. आणि मग ती म्हणली चला माझ्याबरोबर, कारण की तिला आजची खरेदी करायचीच होती गुरुपुष्यामृत योगावरची सोन्याची. त्यामुळे आत्तापर्यंतची सगळी स्टोरी तुम्हाला कळलेलीच आहे. डीमार्टला गेलो होतो तर पटापट तुम्हाला सगळी शॉपिंग दाखवून देते डीमार्टमधली. ही सगळी एकत्रित शॉपिंग आहे. उकडत आहे कारण खूप खिडक्या लावून गेले होते आल्यावरती, बाकी काही नाही उघडले मी. आणि फॅन बंद ठेवला आहे कारण मग फॅनचा आवाज येईल. ठीक आहे, तर अचानकपणे म्हणजे डीमार्टला आईच्या डोक्यात होतं बहुतेक जायचं, ती मला बोलली नव्हती, पण माझ्यासाठी ते अचानकच होतं. तर ठीक आहे, आता यातलं काही सामान जे आहे ते आईचं आहे आणि काही सामान माझं आहे, पण मी आता रँडमली सगळंच तुम्हाला दाखवते. मग मी वापरायला लागले की तुम्हाला दिसेलच की त्यातलं मी कोणता वापरते. पटापट का बोलून घेते, कारण की आज अजून हा ब्लॉग माझा आता काय माहीत नाही, मला एडिट करून बहुतेक मी आता हा उद्या सकाळसाठीच स्केड्यूल करेन. म्हणजे आज फक्त माझा मिनी ब्लॉग आलेला आहे. आजच्या मिनी ब्लॉगला तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद दिलेला आहे, thank you so much. ज्यांनी अजून बघितला नसेल त्यांनी नक्की नक्की जाऊन बघा. आणि हा आजचा जो व्लॉग आहे तो कालचा आणि आजचा मिळून आहे. म्हणजे आज दीपा अमावस्या आहे, म्हणजे आजचंही तुम्हाला माझी सगळी पूजा वगैरे बघायला मिळणार आहे आणि कालचंही काय काय घडलं ते सगळं उद्या बघायला मिळणार आहे, म्हणजे 25 तारखेला बघणार आहात तुम्ही हा ब्लॉग, ठीक आहे. तर चला आता फटाफट सगळं दाखवते. लेट झालं होतं, बंदच व्हायची ऑलमोस्ट वेळ आली होती. आम्ही एक अर्धा पाऊण तासच आम्हाला डीमार्टमध्ये मिळाला, त्याच्यामुळे गर्दी अजिबात नव्हती. त्यामुळे भरभर भरभर जे समोर दिसल्या त्या गोष्टी घेतल्या. तर हे आपण ना मीशोवरती खूप वेळेला बघतो, तिथे मला एकच आत्ता समोर एकच डिझाईन दिसलं, तेवढं मी पटकन आत्ता उचललं. ॲक्च्युली मी मीशोवरती असं ह्याच्यापेक्षा खूप सुंदर सुंदर बघितली आहेत, तुम्ही नेहमीच बघितली असतील. बघू आता सणावाराला मी मला आणि आईला घेईन. मला आणि तसं होतंच डोक्यात की एकदा प्रत्यक्ष बघीन आणि मग डिसिजन घेईन की खरंच तसं घ्यायचं आहे का नाही, छान दिसेल की नाही. पण मस्त आहे आणि मागे ते अँटी स्किड आहे, सो मस्त आहे. आता हे मी एक तर वापरीनच आणि मग आता एक दोन मी मीशोवरनं आईसाठी आणि माझ्यासाठी मी ऑर्डर करेन, ठीक आहे. त्याच्यानंतर एक मस्त आता बहुतेक वेणू आज आईकडे गेली राहायला, सो तिचा फोन वाजतोय, पण जाऊ दे आता मी नंतरच फोन करते तिला. हा आईकडे तिने ठेवायला घेतलेला आहे पॉट, असे मिळतातच ना डीमार्टमध्ये, तुम्हाला माहिती आहे. हा आईकडे तिने ठेवायला घेतला आहे. हे मी रिकामं घेतलेलं आहे कारण की माझ्याकडे ऑलरेडी तो बंच आहे फ्लावर्सचा, तर त्याच्यासाठी मी हे रिकामं घेतलेलं आहे. हे आपलं नेहमीचं डिशवॉश लिक्विड, कॅम्प्युअर, त्यानंतर आपले स्क्रबर्स, डिश स्क्रबर्स, हे पण डिश स्क्रबर आहे. हा ना खूप अंगावरनं उतरतो ॲक्च्युली ड्रेस, कारण की हा घेतला ना तेव्हा मी बऱ्यापैकी जाड होते आणि आता मी बऱ्यापैकी वेट लूज केलेला आहे. इंचेसमध्ये म्हणजे मी कमी झाले, वेटमध्ये जास्त नाही झाले, 5-6 किलो झाले, पण इंचेसमध्ये कमी झाले. सो आता हा इतका उतरतोय ना, म्हणजे हा खरं तर आता घरामध्ये असा उकडत असेल तेव्हा मोकळा ढाकळा घालायला फारच मस्त आहे. हे दोन आईला हवे आहेत, आईकडे आता देईन मी उद्या. सगळ्या पिशव्या मी माझ्याकडे उतरवून घेतल्या, तर हे दोन आईचे आहेत. हे निविया बॉडी वॉश पहिल्यांदाच घेतलेलं आहे आईसाठी ट्राय करायला. Let's see कसं असेल बघूया. वास बघतोय, वास तर सेंटेड मस्त आहे. बघूया आता आईला आवडतंय का, तिला म्हणलं ट्राय कर, ठीक आहे. त्याच्यानंतर ठरलेली गोष्ट असते म्हणजे घरनं कितीही पिशव्या नेल्या तरी डीमार्टमध्ये पिशव्या या विकत घ्याव्याच लागतात. तर ही एक घेतलेली <laughs> पिशवी. त्याच्यानंतर अजून एक आहे पिशवी, दोन पिशव्या झाल्या आमच्या. नाही, अजून एक छोटी सॅक पण वेणूने घेतली, कारण तिची सॅकची कालच नेमकी हे झाली, झिप खराब झाली आहे, तर ती मी लावून आणणारच आहे, पण तोपर्यंत तिला लागतं, खेळायला जाताना लागतं, तिचं तिचं सगळं सामान असतं, किंवा ती इकडून आजीकडे जाते, आजीकडून इकडे येते, तर तेव्हा तिला तिचं तिचं काही इकडे तिकडे गोष्टी कराव्या लागतात, तर ते लागतं. त्यानंतर आता हे सगळे उघडून नाही दाखवत, पण तुम्हाला माहिती आहे हे डोर मॅट्स कॉटनचे असतात कंप्लीट, त्यामुळे ते मशीन वॉश करता येतात. तर हे सगळे आता ह्याच्यातले काही मी ठेवीन, काही आई. हे आपले फोल्डर्स झिपचे आणि मला चांगले वाटतात, ते टिकटिकचे बटनाचे असतात ना ते एवढे चांगले नाही वाटत, झिपचे बरे वाटतात, त्याच्यात अजिबातच बाहेर पडायचा काही चान्स नसतो. त्यानंतर फेविकॉल, फेविस्टिक आणि नटराजच्या पेन्सिल्सचा बॉक्स.
हे एक आईला खूप आवडलं. एकात एक एकात एक 3 बॉक्सेस आहेत. सो हे एक पॅकेट आईने घेतलेलं आहे. बघा इथून तुम्हाला दिसत असेल की 3 बॉक्सेस आहेत. मी आता आईचं आहे ना, सो मी ते तिचं ती उघडेल पॅकेट. मला ना कोणाच्या वस्तू कितीही जवळची व्यक्ती असो काही असो, ज्याचं त्याच्या वस्तू ते उघडतील असं एक मला वाटतं की एक ते असतो ना, कोणत्याही वस्तूचा आनंद असतो त्यामुळे. तर हे एकात एक एकात एक 3 आहेत बघा. तर हा सेट मस्त आहे वापरायला, म्हणजे लागत नसेल तेव्हा एकात एक 3 बसतील आणि नाहीतर मग असे एकावर एक स्टॅक होऊन 3 छान सुंदर दिसतात कुठेही ठेवायला बॉक्सेस. त्यानंतर आता परवा आहे आईकडे सत्यनारायणाची पूजा, त्याच्यामुळे आईने घेतलेले आहेत हे ग्लासेस. म्हणजे तसं काही आम्ही असं खूप जणांना बोलवत नाही, पण तरीसुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर हे संतूर हँडवॉश आईने मी डेटॉलचं वापरते, सो मी तिला म्हणलं यावेळेला वेगळं काहीतरी ब्रँड ट्राय कर आई, म्हणून एक छोटंसंच तिने घेतलेलं आहे. आणि बाकी काय हे कैलास जेवणची डब्बी पण सर्फच्या छोटू छोटू मला पण खूप आवडल्या, पण मी नाही म्हणजे मी पावडर आणि लिक्विडच वापरते, मी साबणाच्या वड्या नाही वापरत, मला समूह नाही आवडत, म्हणजे कधीच नाही, मी संसार माझा सुरू केल्यापासून कधीच नाही वापरल्या. पण या छोटू छोटू फारच गोड आहेत ना, म्हणजे ट्रॅव्हल फ्रेंडली पण आहेत, जर तुम्हाला सोबत घेऊन जायचे असतील तर, किंवा तुम्ही असं हॉस्टेल PG वगैरे राहत असाल तर छोट्या छोट्या छान आहेत, पण आईला छोट्याच हव्या होत्या, सो तिने हे 4 घेतलेले आहेत. 10 रुपयांना एक अशी वडी आहे. आणि ही एक ट्रेडिशनल डीमार्ट ब्रँडवाली पिशवी. तर चला अशा रीतीने ह्या ब्लॉगचा मी इथेच एंड करते आहे. हे जे मी सारखं करते ते प्लीज इग्नोर करा, I am really sorry. पण मी पटकन हा ड्रेस घातला होता आणि मग मी पटकन ह्याच्यावरच ओढणी घेऊन गेले आईसोबत. तर चला आजच्या सगळ्यांना पुन्हा एकदा दीपा अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्यापासून श्रावण सुरू होतं, म्हणजे तसं आजपासूनच कन्सिडर केला जातो, आजपासूनच तर श्रावण सुरू झालेला आहे. चला या व्लॉगमध्ये इथेच थांबते, पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching, bye.